आज मी बनवली आहे काळ्या मसाल्यातली अगदी ताजा मसाला करून छान अशी चटपटीत आणि झणझणीत अशी पाटवड्याची भाजी. तर ती कशी केलेली आहे चला आपण बघूया. त्याचं सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर चला किचनमध्ये जाऊया. नमस्कार, टेस्टीनेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ज्या वड्या आपल्याला बनवायच्या आहे त्यासाठी आपण मसाला पण करायचा आहे. तर मी इथे तीन चार मीडियम स्पायसी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, सात आठ लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ. आणि आपल्याला ताजा मसाला करायचा आहे त्यासाठी मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे आणि त्याला चार चिरा देऊन घेतलेले आहे, कारण आपल्याला ते गॅसवर भाजायचे आहे. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे किंवा काळा मसाला, चवीनुसार लाल तिखट, मीठ, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद आणि दहा बारा लसूणच्या पाकळ्या. सर्वात आधी आपण वड्यांसाठी लागणारा मसाला करून घेऊया. जास्त आपल्याला बारीक वाटायचं नाही, अगदी जाडसर ठेवायचा आहे म्हणजे छान लागतो. तर आता आपण हा मिक्सरमधून जाडसर काढून घेऊ किंवा मग छोट्याशा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला तरी चालणार आहे. मीठ अगदी बेताने टाकायचं आहे, कारण भाजीतसुद्धा आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर आता आपण इथे दोन वाट्या मी बेसन पीठ घेतलेलं आहे. मसाला आपला तयार झालेला आहे. हा आपल्या आवडीप्रमाणे किती तिखट वगैरे लागतोय आपल्याला तसं आपल्याला ॲड करायचं आहे. थोडीशी हळद घातलेली आहे आणि आता आपण हे थोडं थोडं पाणी करून घट्ट गोळा बनवून घेऊया. खूप आपल्याला सैलसर पण नाही करायचा, जरा घट्टसर बनवून घ्यायचा आहे. तर आता हा बनवून झालेला आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे, कारण खाली खूप बेसन पीठ चिकट असतं ना, तर फार चिकटतं ते ताटाला, तर थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे सर्व निघून येतं. आता दहा मिनटं होऊन गेलेले आहे आणि आता आपण एक पोळी लाटून घेऊया मोठी. खूप आपल्याला पातळ पण नाही लाटायची आणि जाडसुद्धा नाही ठेवायची, दीड दोन सेंटीमीटर जाडीची इतकी ठेवायची आहे, म्हणजे त्या शिजल्या पण पाहिजे. आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण कट करायचे आहे. तर मी शंकरपाळ्याच्या आकारात कट करणार आहे. पीठ न लावताच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे आणि ही कट करायची आहे. तर मी चाकूने कट करत आहे, तुमच्याकडे जर कटर असेल तर तुम्ही त्याने सुद्धा करू शकता. तर आता हे आपलं सर्व छानपैकी कट झालेलं आहे. एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊया. तेल लावलेलं असल्यामुळे ह्या एकमेकांना चिकटत नाही. तर हे आपलं रेडी झालेलं आहे आणि नंतर आपली पुढची तयारी करूया. आता मी गॅसवर खोबरं आणि कांदे भाजायला ठेवलेले आहे. कांदे फोडून घ्यायचे किंवा त्याला चार कट देऊन घ्यायचे, म्हणजे आतूनसुद्धा ते छान भाजतात. आता खोबरं पण आपण भाजून घेतोय. खोबरं आपल्याला लवकर काढायचं आहे. आपल्याला जरी ते जळालेले दिसत असलं तरी ते आतमध्ये थोडंसं राहतं, जास्त वेळ भाजायचं नाही, नाहीतर मग त्याला तेल सुटायला लागतं. तर आता खोबरं भाजलेलं आहे आणि काढून घेतलेलं आहे. कांदे पण आपण भाजूया. आता कांदे पण आपले पाच सहा मिनटं आपल्याला भाजायला लागलेलं आहे, हे पण काढून घेऊया. आणि सुट्टे करून आपण हे तेलावर थोडेसे परतून घ्यायचे आहे. एक दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यावर खोबऱ्याचे बारीक काप करून आणि कांदे सुटे करून आपल्याला इथे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि सोबतच एक चमचा मी इथे धने घातलेले आहे अख्खे. आपल्याला मसाला ताजा करायचा आहे त्यामुळे, आणि एक चमचा खसखस घातलेले आहे. ऑप्शनल आहे खसखस घालणं, पण मी घातलेले आहे. आणि एक दोन मिनटं फ्राय करून आता हे झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आपण याची मिक्सरला पेस्ट तयार करून घेऊया, किंवा पाटा असेल तर पाट्यावर पण करू शकता. मसाला पण आपला तयार झालेला आहे आणि आता मीडियम गॅसवर कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला जास्त तेल घालायचं आहे. दोन ते तीन चमचे मी तेल घातलेलं आहे. नंतर गरम झाल्यानंतर आपण त्यात मोहरी घातली. तडतडल्यानंतर मसाला आपल्याला ॲड करायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला याला फ्राय करायचं आहे. एकदा सगळा मिक्स केल्यानंतर त्याला आपण दोन दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे, कारण हा आपण पाणी घालून मसाला केलेला आहे त्यामुळे अंगावर उडण्याची शक्यता असते, म्हणून एक दोन मिनटासाठी त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि चेक करत राहायचं आणि फ्राय करत राहायचं. तर आता हे बघा, दोन तीन मिनटानंतर बघितलेलं आहे तर थोडंसं पाणी त्याच्यातलं कमी झालेलं आहे, तरी पण आपल्याला अजून त्याला फ्राय करायचं आहे. आता चार पाच मिनटानंतर बघा सगळं तेल सुटलेलं आहे आणि नंतर वरून घातलेले आहे आपण अर्धा चमचा छोटा हिंग आणि अर्धा चमचा छोटा हळद घातलेले आहे. आणि आवडीनुसार किती तिखट हवं आहे ते घालायचं आहे. ही भाजी जराशी तिखट चांगली लागते म्हणून थोडंसं तिखट रोजच्यापेक्षा जास्त घातलं तरी हरकत नाही. आणि थोडंसं पाणी घालायचं मसाले घातल्यानंतर, म्हणजे ते जळणार नाही. आणि तेल सुटेपर्यंत फ्राय करूया. आता हे बघा, मसाले घातल्यानंतर सुद्धा आपण याला फ्राय केलं, तेल पण सोडायला लागलेलं आहे मसाले. आणि आता आपल्याला इथे घालायचं आहे गरम पाणी. इथे गरम पाणीच आपल्याला घालायचं आहे, म्हणजे भाजी लवकर पण उकळते आणि भाजीला तरीसुद्धा छान येते, म्हणजे आमटीलासुद्धा तरी छान येते. तर आपल्याला किती क्वांटिटीमध्ये करायचं आहे त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. वड्या घातल्यानंतर उकळल्यानंतर ही भाजी थोडीशी घट्ट होते, त्यामुळे थोडंसं पातळ ठेवलं तरी हरकत नाही. आणि चार पाच मिनटं चांगली उकळी येऊ द्यायची आहे. चार पाच मिनटं ही आमटी चांगली उकळती आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे. आणि उकळल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये गरम मसाला किंवा काळा मसाला एक चमचा किंवा आवडीनुसार इथे ॲड करायचा आहे. आता मसाला पण ॲड केलेला आहे, चांगलं मिक्स केलेलं आहे. आणि आता थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपल्याला वरून घालायचे आहे उकळत्या या आमटीमध्येच आपण तयार केलेल्या पाटवड्या.
आता ह्या बघा मस्त उकळत्या पाण्यामध्ये जर ह्या घातल्या तर ह्या पटकन शिजतात. आणि एकदा थोडंसं हल हलक्या हाताने मिक्स करूया. ह्या वड्या शिजल्या की आपोआप वरती येतात, त्यामुळे आपल्याला समजते की ह्या शिजल्या आणि आपल्याला किती घट्ट किंवा पातळ ठेवायचे आहे. हे वड्या टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला पाणी ॲड करता येतं, पण गरम पाणीच टाकायचं, कारण वड्या शिजल्यानंतर सुद्धा आमटी थोडीशी घट्ट होते. तर आता हे वड्या टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला एक दोन उकळी चांगली आणून घ्यायची आहे शिजेपर्यंत. आता तुम्ही बघू शकता सर्व वड्या चांगल्यापैकी मस्त वरती आलेल्या आहेत, म्हणजे आता ह्या वड्या आपल्या शिजलेल्या आहेत. दोन चार मिनटं अशी शिजू द्या आणि त्याला एकदा अगदी हलक्या हाताने आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. नेहमी आपण रेडीमेड मसाल्याची आमटी किंवा भाजी करतो, कधीतरी ताजा मसाला करून आमटी किंवा भाजी केली तर नक्कीच चवीमध्ये फरक पडतो. ताजा मसाला असल्यामुळे घरभर आमटीचा सुगंध पसरलेला आहे. असा हा झणझणीत पाटवडी रस्सा आपल्याला भाकरीबरोबर खायला जास्त मजा येते आणि भाताबरोबर सुद्धा छान लागतो. पोळीपेक्षा भाकरीबरोबर जास्त खायला मजा येते. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा जास्त करून केली जाणारी हा पाटवडी रस्सा आहे. तर नॉनव्हेजला पर्याय जर तुम्ही शोधत असाल तर हा पर्याय नक्कीच करू शकता, कारण घरच्या साहित्यामधले होणारे हा आपली पाटवडी रस्सा आहे, त्यामुळे आपल्याला लगेच सामान आणायची गरज नाही. तर हे बघा वड्या घातल्यानंतर सुद्धा आपण चार पाच मिनटं चांगलं उकळून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपली शिजलेली आहे, कलर पण मस्त आलेला आहे. आता आपण चार पाच मिनटासाठी गॅस स्लो करूया आणि स्लो गॅसवर आपल्याला चार पाच मिनटं उकळल्यानंतर खायला रेडी. चला मग उशीर कशाला करायचा, तर आपण लगेच गरमागरम सर्व करूया. तर अशी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी टेस्टीनेशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.